जबाबदारी मी घेतो.
हो, कालव्याचा काही विषय नाहीये. मी काय म्हणतोय की तुम्ही सांगा ना तुमचं म्हणणं काय आहे ते.
आमचं म्हणणं एवढंच आहे साहेब, आज आमची लहान लहान मुलं आहेत आणि आज आम्ही गरीब लोक म्हणून तुमच्या दारात आलोय, बरोबर की नाही? आज धंद्याचे दिवस, आज असो रोज असो पाऊस असो, आज जर आम्ही पावसाळभर जर आम्ही आमच्या घरात मुलांसाठी नेलं नाही तर आमची मुलं काय खाणार? आज मी लहान बाई आहे, आज माझ्या घरात दोन मुलं आहेत, ती त्यांना मी काय घालणार? आज आमचे धंद्याचे दिवस आहेत, लक्षात आलं? चार आठाने जर आम्ही कमवले नाही तर आमच्या मुलांसाठी आम्ही काहीच करू शकत नाही. आता काय जे आहेत सुखी आहेत ते पण आणि दुखी आहेत ते पण रडतायत. मग आता ह्याला आम्ही काय करणार सांगा? बसायलाच चान्स नाही. आज मी ही आत्ताची परंपरा नाही आहे, आज गेली जवळजवळ मी तरी बसून 25 ते 30 वर्ष झालेली आहे ही प्रथा आहे. आम्ही गटारावर रस्त्यावर मांडत नाही. माझं गटारावर एक छोटं बाकडं असतं, त्या बाकड्यावरती मी बसते गटारावरच. माझी अडचणही काही नसते. आम्ही प्रत्येकजण रस्त्यालाच बसून आणि आम्ही जर नाही धंदा घेत आमच्या मुलांनी काय खायचं हाच प्रश्न. आणि हे पण सांगते साहेब, म्हणजे तुम्हाला वाईट पण वाटलं नाही पाहिजे आणि राग पण धरू नका. आज ह्याच आमच्याच जागेवर आज तुम्ही जर असा धंदा करणाऱ्या असतात आणि जर मी तुमच्या जर पोटावर पाय हातवडा मारला तुमच्या धंद्यावर, तुम्हाला किती वाईट वाटेल ते सांगा.
हे तुमचं मान्य आहे मला सगळं, तुम्ही म्हणलात ते मला सगळं मान्य आहे. आपण धंदा करत असताना तुम्ही म्हणताय की आम्ही गटारावरती बसतो, पण तुमच्यासारखे सगळेच चांगले आहेत अशातला काही भाग नाही ना.
नाही.
काही लोक गटाराच्या पुढे रस्त्यावर येतात, मान्य आहे?
होय. होय.
त्याच्या पुढे लावणारा गाडी लावतो,
होय. होय.
आणि वाहनं जी मोठी मोठी जातात त्याला किती जागा राहते तुम्ही सांगा.
मोठी जातात, बरोबर आहे.
आता मी तुमच्या जागी असतो, तुम्ही म्हणलात मी तुमच्या जागी असतो तर मला वाईट वाटलं असतं, हे मला कबूल आहे. पण समजा तुम्ही माझ्या जागी असता आणि उद्या एखादा ऍक्सिडेंट होऊन एखादा जीव गेला, एखाद्याचा जीव गेला तर कुणावर येईल?
होय. ऍक्सिडेंट झालं असतं, जीव गेला तर माझ्या तुमच्यावरच येणार.
त्या खुर्चीवर येईल की नाही? मग आम्हाला काय करावं लागेल? नियमात जे आहे ते वागावं लागेल.
हो बरोबर आहे.
मग आम्ही काय म्हणतोय फक्त की बाबा तुम्ही गटर आणि रस्त्यावरती येऊ नका, हेच आम्ही तुम्हाला सगळ्यांना काही दिवसापासून सांगतोय, किती दिवस झालं सांगतोय आम्ही.
हे बघा मी सांगते,
बरं, आमच्याकडे हे झालं काकू, हे तुमचं झालं, मी तुमच्याविषयी वैयक्तिक कुणाविषयी बोलत नाही.
हां
आम्हाला कळत
माझा असा विषय आहे.
ऐक जरा.
असताना एक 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 जण होऊ द्या, ऐका, ह्यांनी जे बोलला त्याचं मी उत्तर देतो की बाबा तुम्ही असं म्हणताय तर उद्या पाठीमागं तुम्हा लोकांचे तुमच्यातल्या तुमच्यात कुठल्या लोकांचे भांडणं झाले तो पोलीस स्टेशन तुमची नाही.
धंदाच नाही बसायला.
हे जे रस्त्यावरती गटारावरती विकणारे लोक आहेत त्यांनी एकमेकांची भांडणं केली, पोलीस स्टेशनला विषय गेला, पोलीस स्टेशनला केस झाली, पोलिसांनी आम्हाला बोलवलं, तुम्ही सीओ आहे, तुम्ही काय करतायत, अनधिकृत लोक रस्त्यावरती विकतायत, त्यांची भांडणं होत आहेत, तुम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडवतायत, आम्हाला कायद्यानुसार वागावं लागेल, म्हणून आम्ही केलं. आम्हाला तुमच्या पोटावर पाय देऊन आनंद मिळतोय अशातला काही भाग नाही. आमचं म्हणणं हे तेव्हा पण हेच होतं, आज पण हेच, तुम्ही गटारावरती रस्त्यावरती येऊ नका.
व्यवसाय करायला कोणाला बंदी आहे अशातलं मी म्हणत नाही.
मी काय सांगते,
मी काय म्हणलो आजी तुम्हाला की तुमच्या पोटावर पाय देऊन आम्हाला आनंद मिळत नाही, अजिबात मिळत नाही. तुम्ही म्हणलात ते एकदम योग्य म्हणलात, पण तुम्हाला तुम्ही जे म्हणलात त्याचं मी तुम्हाला उत्तर देतो.
बरोबर आहे.
तुम्ही माझ्या खुर्ची वाचतात आणि उद्या एखाद्याच आज तुम्ही बघितलं, तुम्हाला माहिती असेल की नाही मला माहिती नाही, त्या दिवशी ST गटारात गेली.
तर मी पण होय,
ती जर STला समजा तिथं खड्डा नसता, ती पुढे गेली असती हॉटेलमध्ये, 5-6 माणसं गेली असती, जबाबदारी कुणावाली असती? कुणावाली असती सांगा. परवा दिवशी एक ताई आपल्या वाटेने रस्त्याने जात होत्या, म्हणजे त्याच्यात नगरपालिकेची काही चूक नव्हती, उलटा एक जणाला ठोकला आणि ती लेडीज गेली ना, जागेवर गेली ना. मग त्या टायमिंगला लोकांनी कोणावर शब्द लावले?
मलाच माझंच झालं ॲक्सिडेंट तिथे चिंचनाक्याजवळ.
नगरपालिकेवरच बोल लावले तेव्हा पण लोकांनी.
होय,
नाही, एक तुमचं नाही, तुमचं नाही, तुमचं नाही, भोगळ्यात एक गेल्या की
नाही, ते भोगाळ्यात झाला, ती बाई वारली त्यांनी सांगतायत.
भोगळच झालं ना.
नाही, गेल्या की नाही. मग शेवटी मला सांगा, मान्य आहे मला तुमच्या पोटावर पाय द्यायचा नाही आहे, पण एखाद्याचा जीव जाण्यापेक्षा तर किमान ही गोष्ट चांगली की नाही सांगा.
बरोबर आहे. हे आता काय, आता ऐका, हे कुणी करायचं आहे माहिती आहे?
उद्या
ज्यांना बसायचं आहे, ज्यांना बसायचं आहे त्यांनी नगरपालिकेत नुकसान आपलं होतंय एवढी जाऊ नये एवढी त्यांनी आता हे घ्यायचं, त्यांनी रस्त्यावर येऊन धंदा करायचा नाही. मी तुम्हाला सांगते, माझं दुकान आहे की नाही, माझं दुकान आहे असं छोटं बोळकंडीसारखं, माझंच सांगते आधी वैयक्तिक बोळकंडीसारखं आहे, त्याच्यावर मी बाकडं ठेवते त्या गटारावर लागून, आणि मी आज दुकान लावते आणि थोडंसं दोन खोके असे लावते.
असं आहे की आपण जर लोकांकडून
पण आणि काय होतं, ते गाडीवाले पण येतात ना, ते पण अतिरिक्तपणा करतात. हो, छोटे टू व्हीलरवाले आहेत ना, ते तर अतिरिक्तपणा करतात, त्याच्याबद्दल काय बोलायलाच नको आहे.
माझं दुकान पानगलीत आहे. माझी आत जायची जागा पण त्यांनी, माझं घर असून सुद्धा घराच्या पायऱ्या पण त्यांनी फोडलं नाही आहे. त्या दिवशी त्यांनी बघितलं नाही, करून देतो म्हणाले, अजून दिलेली नाही. खाली विचारपूस केली तर आम्ही नव्हतो, जे बोलले त्यांना विचारा वगैरे अशी त्यांची उत्तर आहेत. मी त्याचा सोक्षमोक्ष मी लावला. पण मी सगळ्यांच्या वतीने काय सांगते, आतापर्यंत भाजी मार्केट होतं तेव्हा हे जे बाहेरचे भाजीवाले बसतात की नाही, हे तिथे बसायचे. पण आता त्यांना भाजी विकण्यासाठी जागा नाही आहे. मग तुम्ही त्यांना पानगली जर का तुम्हाला त्यांना बसायला द्यायची नसेल, तुम्हाला वाटत असेल की ट्रॅफिकला अडथळा होतोय किंवा काय प्रॉब्लेम होतोय, तर तुम्ही त्यांना पर्यायी जागा द्या. किंवा मी तुम्हाला एक दोन जागा सुचवू का?
मला नाही, मी तुम्हाला
नगरपालिकेच्या इथे खाली ऐका बघा, नगरपालिकेच्या इथे खाली एवढी जागा आहे, तर तुम्ही जर का ती जागा सगळं व्यवस्थित करून जर का त्यांना थोडं थोडं प्लॉटिंग करून दिलं तर ते सगळे भाजीवाले पण त्या जागेत बसू शकतात. म्हणजे त्यांचे पण धंदे होतील, त्यांचे ते पण कमवायला पाहिजे.
भाजीवाल्यांसाठी आपलं नवीन भाजी मंडई पण आता बसस्टँडच्या पलीकडल्या साईडलाच होते डेव्हलप, हा पण त्याचा विषय.
हां.
दुसरी गोष्ट, आपली जुनी भाजी मंडई इथे आहे.
हां.
आता त्याच्यामध्ये लोकांचे काही आक्षेप काही असतील, मला त्याच्याशी पडायचं नाही, कारण तो जुना विषय आहे सगळा. पण मला असं जी जी माहिती मी घेतली, भाजी मंडई नगरपालिकेने बांधली, बांधलेल्या भाजी मंडईमध्ये तुमच्याच काही लोकांनी तिथे त्यात कोणाला भाग नाही घेऊन दिला, ते गाळे कोणाला घेऊन दिले नाही. भाजी मंडईचे गाळे नगरपालिकेचे आहे ना, आज पण पडू नये ना, 2000 कधी
हो, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी ते ऑलरेडी बुक करून ठेवलं नाही आहे जागा, असंच आहे सर.
नाही, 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 बुक नाही, आज पण ती मोकळी आहे. तर ते सांगतो तुम्हाला, ऐका तुम्हाला, मला जी माहिती आहे त्याच्यावरून तुमच्याच काही लोकांनी, तुमच्या म्हणजे मी तुम्हाला नाही म्हणत आहे, काही लोकांनी चिपळूणमधल्या त्या लोकांना गाडी घेऊन दिले नाही.
हो, ओके. नाही नाही सर.
आज पण आमची भाजी मंडई पडू नये, आम्हाला गाडी द्यायला काय हरकत आहे? मी आज निलाव काढतो, ठीक आहे, कमी किमतीत तुम्हाला नाही परवडत आहे, ज्या किमतीत तुम्हाला परवडते त्या किमतीत घ्या. आम्ही कुठं म्हणतो तुम्हाला की एक 10 लाख रुपये त्या एका गाड्यासाठी द्या म्हणून. विषय समजून घ्या. दुसरी गोष्ट, तुम्ही पानगल्लीचं सांगितलं ताई, तुम्ही पानगल्लीत आहेत, मी पण पानगल्लीमध्ये कित्येकदा येऊन गेलो. पानगल्लीची खरी ॲक्च्युअल कंडिशन काय हो, तुम्हाला मान्य आहे की नाही सांगा. मागं त्या लोकांचे गाव आहेत, तुमचे स्वतः म्हणजे लोकांचे जे कोणी व्यवसाय करतात त्यांचे, आणि ते स्वतः रस्त्यावर येऊन विकतात. हे कितपत योग्य आहे?
ते त्यांचं चुकीचं आहे. आपण त्यांना समजावू शकतो.
हे कितपत योग्य आहे?
त्यांना सांगू आपण.
अहो, मी 10 वेळेस सांगितलं ताई, 10 वेळेस मी स्वतः येऊन सांगितलं, मी स्वतः येऊन लोकांना विनंती केली, तुमच्याकडे जागा आहे ना, मागं जागा आहे ना, तुम्ही मागं जागेत करा ना व्यवसाय.
किंवा ना तुम्ही यायच्या आधी इथे कसं म्हणजे 15 एक वर्षापूर्वी एक असं होतं की म्हणजे मध्ये 2 गाड्या पास होतील असं 12 फूट जागा सोडून त्या लोकांना पट्टे मारून दिले नव्हते. त्या पट्ट्याच्या ते लोक बाहेर येत नव्हते. पण आता कसं झालंय, त्यांना यायला बॉर्डरच नाही राहिले. एक पुढे लावतोय म्हणून दुसरा त्याच्या पुढे लावतोय.
मला काय म्हणायचं आहे की नियम काय आहे की गटर हीच बॉर्डर आहे ना, त्याला नवीन पट्टा मारण्याची काय आवश्यकता आहे?
मग असं आपण करू शकतो का? मग एवढ्या भाजीवाल्यांनी बसायचं कुठे? त्यांना काय पर्याय व्यवस्था आता?
आतमध्ये जागा आहे तिथे, प्रत्येकाच्या जागा आहेत ताई, मी बघितलं स्वतः.
नाही नाही, आता जे हे बाहेर जे बसतात की नाही, बाहेर जे सगळे आले त्यांच्या जागा नाही आहेत, ते बाहेरच बसतात 2 टोपल्या घेऊन, 3 टोपल्या घेऊन. तर आपण भाजी मार्केटच्या इथे खाली देऊ शकतो का जागा?
ऐका, आपण भाजी मार्केट जागा देतो मी खाली, खालची
हा, मग तसं तरी द्या,
आमची हाय आमची आम्ही बसतो ना तीच जागा आमची
जागा
तिथे जागा द्या.
आम्हाला द्या.
मागे ते पार्किंग करतील म्हणजे.
बस.
मागची कुठली, पुढची नाही,
जरा थांब ग, मला
मग
पुढची नाही, भाजी मंडईच्या पुढची नाही, भाजी मंडईच्या पुढची नाही, ती जागा
जरा बोलू दे.
मग मग कुठली ती त्या भाजी मंडईला
काय, ती जागा भाजी मंडईची नाहीच आहे ती.
2 मिनिटं
त्या साईडला जी जागा बघा एकदम मोकळी राहिली.
हो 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 हो, मागच्या साईडला.
मग मागच्या साईडला आता त्यांनी गाळे होते की नाही ते असे बघा लावलेले, त्याच्या पुढे बघा जागा आहे. तुम्ही पुढचे दोन गाळे सोडा ना, काय नडतंय त्यांना?
तिथे काही जाण्यात देण्यासाठी असेल तर बघा या
ग्राहकाला, एसटीला, गाडी
मी काय करतो, तुमच्यापैकी ऐका, तुमच्यापैकी दोघं तिघं जण कोणीतरी थांबा.
लोकांसाठी, कारण का कसं स्टॉल वगैरे लावतात ना. हां हां,
तुम्ही कोणती जागा म्हणताय, आम्ही कोणती जागा तुम्हाला देऊ शकतो ते आम्ही तुम्हाला दाखवू.
हो चालेल.
आपला हेतू काय आहे मॅडम? आमचा हेतू काय, बसा धंदे करा ह्याबद्दल आमचं म्हणणं नाही, पण ट्रॅफिकला जी अडचण येते तुम्हाला
की सगळ्यांना बसायला पाहिजे, सगळ्यांना कामधंदे मिळायला पाहिजेत. हो हो साहेब,
ती येऊ नये.
मान्य आहे की नाही सांगा. आपण मार्केटमध्ये गाडी घेऊन जाऊ शकतो भाऊ, दोन गाड्या आल्या तर एक दोन तासभर तिथे गाडी ट्रॅफिक जाम होते, तो ते ट्रॅफिक जाम बी होऊ द्या.
बरोबर आहे. भाजीवाल्यांसाठी किंवा ह्या लोकांसाठी आम्ही सांगतो आपल्या ह्या सगळ्या, तर आपण तुम्हाला वेळ असेल तुम्ही ती जागा दाखवा, तुम्ही कुठची म्हणताय ती.
आज
नाहीतर कसं इथे बाहेर स्टॉल वगैरे लागतातच ना दिवाळीच्या वेळी वगैरे, तर तुम्ही पार्किंगसाठी भाजी मार्केटच्या इथे खाली पार्किंगला ठेवा, याला हात लावू नका.
मग काका भोगाळ्यावरती पण लोक आहेत. तेही गाडी सध्या मी बोलतो दोन जरा. भोगाळ्या.
पार्किंगसाठी नगरपालिका इथे खाली भाजी मार्केटच्या खालीच मागच्या साईडने पार्किंग करतील आणि पुढे तिथल्या त्या चौकामध्ये सगळे भाजी बिजी घ्यायला येतील, म्हणजे ते तिथले सगळे.
ते कुठल्या म्हणतात ते काय करतो, मी आमच्या ऑफिसची लोक घेऊन एक आज 5 वाजता जमलं तर येतो. आम्ही तुम्हाला कोणती जागा देऊ शकतो ते तुम्हाला दाखवतो.
हो ठीक आहे चालेल, ठीक आहे चालेल.
आम्हाला तुम्हाला सगळ्यांना इथून बेघर करायचा आणि उपाशी मारायचा हा आमचा हेतू नाही आहे, आमचा तो हेतू नाही.
हा तसं कारण का कसं आता सगळ्यांच्या त्या हातावरती पोट आहे.
आमचा हेतू एवढाच आहे, आमचा हेतू एवढाच आहे ताई, माझं एवढंच म्हणणं आहे की उद्याच्याला एक ॲक्सिडेंट झाला तर मी स्वतः जेलमध्ये जाईल, एखाद्याचा जीव गेला तर जबाबदारी माझी आहे ना, म्हणून आपण ही काळजी घेतो.
सगळ्यांच्या हातावरची पोट आहेत साहेब. होय.
त्याच्यात तुम्हाला कोणाचाही पोटावरती पाय द्यायचा आमचा हेतू नाही. आपण जागा दाखवू, बघूया, जी जागा सुटेबल असेल ती तुम्हाला दाखवू.
आणि एक साहेब सांगू तुम्हाला,
आणि सरकारला काहीतरी परमिशन टाकून ते वरती त्या लोखंडी जाळ्या वगैरे काहीतरी मारा, सगळे गटरावरचे जे कडापे फोडले नाही आहेत ना, आता माझं तर घरातलंच फोडलं नाही आहे, पण बाकीच्यांच्या सुद्धा कसं.
शकत नाहीत काय ह्या टू व्हीलर छोट्या?
कुठल्या
तुम्ही ह्याच्यातनं काहीतरी पर्याय काढा, तुमची कोणतरी माणसं घ्या.
ह्यातनं कारण का माहिती आहे, म्हणजे एक गाडी तिकडून एक दोन जरी गाड्या आल्या ना तरी वटू शकतात. कसं होतं, ते टू व्हीलरवाले आहेत ना, त्यांना किती सांगितलं तरी काय फरक पडत नाही. ते येणार ना डायरेक्ट ते अर्ध्या रस्त्याला पण गाडी असते.
ह्यांचं दुकान बंद असताना ह्यांचं सगळं बांगड्या बिंगड्या पण सगळं नेलं. म्हणजे ॲटलीस्ट दुकान बंद असताना तरी.
माझे चार केस आहेत बांगडीचे, काचच्या, वरचं सप्पर, वरचं खालचं बाकडं घेऊन सगळे ते आलेलं आहे त्याच्यात
आणि ह्या पण नव्हत्या.
आजी, कसं आहे, कसं आहे, थांबा, तुम्हाला त्या दिवशी माहिती होतं.
पैसा. नाही, आता तो सांगतो ना प्रश्न.
ऐका ऐका, तुम्हाला
आणि ऐका ऐका, मी
मला
सगळ्यांना
ऐका, थांब जरा, थांब
थांबा एक मिनिट.
ह्या गोष्टी माहिती
जरा,
नाही नाही, ह्यो
आहेत.
थांब, मी सांगतो.
शब्द मी सांगते त्यांना साहेबांना.
माहिती होतं त्यांना, पण ते कसं आहे, तो रिक्षाचा बोर्ड होता ना, तो रिक्षाचा बोर्डाच्या आत होती ती.
मी सांगतो ना तुम्हाला काय होतं, काय होतं, काय होतं ते सांगतो आजी, मी सांगतो काय होतं ते. तुम्हाला हे माहिती होतं, पण काही काही गोष्टी मी सांगतो.
नाही नाही, थांबा, मी सांगतो साहेब तुम्हाला, माझा एक शब्द ऐका फक्त.
हा, बरं बरं, ठीक, बरं, ठीक आहे. हां हां, बोला बोला
त्यांचं ऐका जरा.
माझं एक शब्द ऐका फक्त.
बोला बोला बोला.
आम्ही असं दुकान लावलं, लावल्याच्या नंतर तुमच्या कर्मचाऱ्यांनी मला काय सांगितलं, माई दुकान भर. दुकान भर म्हणल्याच्या नंतर आमच्या अडाणी, आम्ही काही शिकलेली माणसं नव्हे, तर मला दुकान भर म्हणलं. तर आता तुम्ही बसला तर तुमच्या पाठीमागं माझं दुकान मी सगळं पॅकिंग करून ठेवलं होतं आणि भरलं. आता मी त्या उन्हात तिथं बसून त्या झपड्याखाली काय करणार? माझा एक तर मुलगा वारलेला आहे, माझी एक तर सून वारलेली आहे, एक तर माझं कोण कमवतं नाही. मी 70 वर्ष मला आहे, 35 वर्ष त्या जागेवर मी काढलेली आहे. मला काय कुणी आधार दिलेला नाही आहे. मला एकच माणसानं आधार दिला असल्याचा फोन आला असेल किंवा नसेल हे मला माहिती नाही आहे. तेव्हा मी म्हणलं तेवढी जागा आणि तिथे किती हे गटार तुमचं सुटलं आहे, ह्या गटारावर हे एक इंचभर जागा फक्त, त्याच्यावर माझं बाकड आहे आणि त्या बाकड्यावर मी आत्तापर्यंत माझ्या मुलांचं रक्षण करते.
बरोबर आहे साहेब.
माझी दोन लहान मुलं, तुमचे कर्मचारी येणार, एखादा शब्द बाहेर बोलणार आणि ते उचल उचल म्हणजे म्हणणार. ही माझी खरंच ताकद आहे उचलायची. आणि ते आले. तुमचा एक पर्याय तुम्हाला सांगेन, म्हणजे हे गाडीवाले येतात काय तुमचा ह्यो, अहो पर्यायी रस्ता तुम्हाला तुला गाड्या लावायला पार्किंग दिलेला आहे, ह्या पार्किंगला लावा. आमच्या वाटले दुकानं लावली तर आम्ही काय करणार? आमच्या एक तर मुलांना नोकरी नाही. आज 4 वर्ष माझा मुलगा वारलेला, 6 वर्ष झाली. 6 वर्षात मुलगा माझा मलेरिया खात्यामध्ये होता. त्याच्या वर्षी त्याच्यावर कागद बिगद पत्र पत्र सगळं देऊन झालं. माझा मुलगा नातू माझा एक 10वी शिकलेला आहे. पोरं माझी घरात बसलीत. आता 8 दिवस मला तुम्ही म्हणलं साहेब 2 रुपये दे, तर माझी परिस्थिती नाही आहे. इतकी परिस्थिती असून सुद्धा मी त्या काचाच्या बांगडीने, माझ्या काचाच्या बांगडीचा एवढा चुरा झाला आहे. शिमग्यासाठी 10-15 हजाराची मी बांगडी काढली आणि ती तिथं मी ठेवली. आणि ते तरी खोटं जर
ही सत्य परिस्थिती आहे साहेब.
ह्या आमच्या कागद आहे सगळा.
असेल तर तुमची 4 माणसं माझ्याबरोबर वाढवा. मी तुमच्या कर्मचाऱ्यांना हाती
बरं बरं, आजी 2 मिनिटं शांत व्हा. बसा बसा तुम्ही, खाली बसा,
तिथे बस जा,
पाया पडलो मी.
खाली बसा, खाली बसा 2 मिनिटं.
तिथे बस जा,
असं.
तुम्ही बसा तिथं, मी सांगतो तुम्हाला. बसा तिथे, बसा शांत.
जा तिथे बस.
ते पाणी.
आणि या लोकांसाठी काहीतरी तुमच्या ह्याने तरी काहीतरी पर्याय काढा या लोकांसाठी
एक तर डोळ्याने दिसत नाही.
विषय असा आहे की आजींचा जो बांगड्याचा स्टॉल होता इथल्या, की तुम्ही येणार म्हणून इथल्या ह्या निघून गेल्या.
किंवा पर्यायी जागा सांगा.
आम्हाला नाही माहिती की ही आजीच आहे म्हणून किंवा आजीची ही कंडिशन आम्हाला तिथं काही माहीत नाही ना आमच्या लोकांना.
बरोबर.
तिथल्या लोकांनी असं सांगितलं की तुम्ही येणार म्हणून मुद्दाम निघून गेले. आता समजा तुम्ही जर आज हे काढलं नाही तर उद्या येऊन हे चालू करणार, मग तुमचा उपयोग काय? म्हणून आमच्या लोकांनी ते व्यवस्थित उचलून घेऊन आलेले आहेत. असं काही कोणाचं त्यांचं नुकसान बिकसान होणार नाही याची काळजी घ्यायचं. मी पहिल्यांदाच सगळ्या स्टाफला सांगितलेलं की जर समजा तिथं त्या दुकानात त्यांची कोणी लोकं असतील तर त्यांना सांगा तासभराची मुदत द्या किंवा एका तासात तुम्ही हे खाली करून घ्या. आम्ही भोगऱ्यापासून केलं सगळं, नाही तर आम्हाला तिथं काही गाडी सगळे जप्त करता आले असते. पण आम्ही त्यांना मुदत दिली की बाबा तुम्ही तास नाही 2 दिवस. एका जणांनी आम्हाला म्हणलं की साहेब असं जे आजी आहेत, आज एक जण हँडिकॅप होता, अपंग होता, तो म्हणला की साहेब माझी आज गाडी इथून हलवणं मला शक्य नाही, मी बंद ठेवतोय, मी उद्या घेऊन जातो, उद्याच्याला तुम्ही. आम्ही एक दिवसाचा टाइम दिला त्यांना. पण आजी जे सांगतायत ती वस्तू तिथे असेलही कदाचित, पण त्या जर तिथं असत्या तर आम्ही असं त्यांना एवढं त्रास द्यायची आमची काही भूमिका नव्हती. तिथं नसल्यामुळे आणि तिथल्या लोकांनी उलट सांगितलं की मुद्दामून हे निघून गेले, उद्याच्याला तुम्ही गेलात की उद्याच्याला अजून इथं गाडी लावतो.
अहो माझा
नाही नाही,
लोक
धंदा मी खरंच साहेब मी धंदा माझा जर टाकून मी बाई पळून जाईन काय?
जरा शांत बस.
तुमच्या लोकांनी मला सांगितलं, मी अडाणी बाई, तर मला मी ऐकलं आणि तेवढंच म्हणून मी इथं बसून
उचलून घेऊन का म्हटल्यानंतर
ऐका
काय करणार?
तशा पद्धतीने तुम्हाला संधी.
कसं आहे माहिती आहे साहेब, ऐका 2 मिनटं. तो रिक्षाचा जो बोर्ड लावलेला होता ना, त्याच्या आतमध्ये तिला आतापर्यंत कधी दगा पोचलेला नव्हता, लक्षात आलं? आणि तिची आता कंडिशन म्हणजे तिची तब्येत बरी नाही, ती आज 4-5 दिवस घरीच होती आणि ती नगरपालिकेची मोहीम आले, तिला बसवं नाही, तिला ताप भरलेला म्हणून ती घरी निघून गेली, घरी गेली निघून. बरं नाही आता म्हटल्यानंतर तर हे वय काय आहे सांगा, तिथं मरण्यापेक्षा. आणि ती
मी तुम्हाला सांगितलं कंडिशन काय आहे की मला लोकांनी येऊन सगळा रिपोर्ट दिलाच ना आमच्या की साहेब असं असं होतं, त्या लोकांनी सांगितलं की ते निघून गेले. मग आता ही आजीचं हे वय आहे हे आम्हाला काय माहिती, एखादी तसं नाही आहे, आम्हाला तिथं असल्याशिवाय लक्षात येणार आहे का ती व्यक्ती तिथं असल्याशिवाय.
मग नाही तिचा बरोबर आहे.
आता आमच्या जुन्या लोकांनी कोणी बघितलं असेल की नाही मला माहीत नाही. अतिक्रमण मोहिमेत जी लोक होती त्यांना कुणीतरी सांगितलं, असे काही हॅबिच्युअल बी असू शकतात ना, काही लोक मुद्दामून करणारे बी असू शकतात.
हो, मुद्दाम पण असतात हो त्याच्यात.
तसा विषय आहे, नुकसान त्यांचं होणार नाही याची आपण काळजी घेऊ.
मी घरात बसली म्हणून माझी परिस्थिती ही आली म्हणून मी तुम्हाला सांगायला आली.
हो हो हो.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय ते आमच्याही कानावर आहे, जागा दिलेली आहे.
मग आम्हाला पर्यायी जागा द्या, तुम्ही पर्यायी जागा द्या आम्हाला, इथं
मग दिलेल्या जागा ज्या असतील त्यांना देऊन टाकायला काय प्रॉब्लेम?
तेच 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 आम्ही शोधतो.
आम्हाला धंदा होईल तिथंच द्या.
आज जागा शोधायला आम्ही स्वतः येतो, तुम्हाला जागा देऊ पर्यायी आपण, फक्त कोणाला अडचण होणार नाही याची दक्षता घ्या.
आणि माझा जर काय माझं कमी जास्त काय झालं तर त्याला तुमची नगरपालिका एक ठिकाणी
नाही, आम्हाला कासारवाल्यांना एक ठिकाणी
हा, हे जे आहेत ना, हे कटलरीवाले आहेत ना, त्यांच्यासाठी एखादी जागा द्या, भाजीवाल्यांसाठी एखादी द्या.
बांधलेलं द्या. त्यांना एक ठिकाणी जागा मग इकडे
म्हणजे तुम्ही तुमच्या ह्याने द्या,
म्हणजे
द्या, तिकडे द्या.
म्हणजे उचलणार आपण सर्वांना सांगू,
कसं तुम्हाला त्यांना काय सांगायचं, आपण एवढंच सांगायचं की हा जे तुला चौक आपण दिलेला आहे ह्याच्या जर पुढे आलास तर ती वस्तू मी कायमस्वरूपी जप्त करणार
आखून दिलेला आहे त्याच्यात बसायचं तू, आणि तुला काय आहे लायसन ते पण त्याच्यावर बसायला देणार नाही.
आणि तुला कुठे लढायचं आहे तिथे लढ, आणि त्या बघा, त्यासाठी जर तुम्हाला पाहिजे
आपण खरं त्या बाबतीत आपण कडक होऊ शकतो, पण त्यांना जागा द्या तुम्ही बसायला.
ठीक आहे, आज आपण
असेल तर मी लिहून देणार तुम्हाला.
आपण संध्याकाळी तुम्हाला कधी वेळ आहे?
5च्या पुढे माझी एक 1 वाजता EC आहे आता.
माझा नंबर देऊन जाऊ बाहेर मी?
नाही नाही, येतो आम्ही, येतो, काय अडचण नाही.
नाही, पण आम्ही पाहिजे.
या या जरा, कारण आम्ही बोललेलं त्यांना पण
आम्ही
आता ह्या तर रस्त्यावरती
समजायला
आम्ही आम्ही आधी बघू द्यात, आम्हाला द्या जागा, आम्हाला बघू द्यात.
बसतात. हा, तुम्हाला कळलं का जागा आम्ही कुठं सांगतोय त्या?
हे फक्त काय आहे की स्पॉटवरती आम्ही जाऊन तसं नाही मॅडम, तसं नाही.
ते आता ज्या रिकाम्या केले ते कोथिंबीर विकतात ते सर्व. हा, बोला.
ज्या योग्य जागा असतील त्याच दिल्या जातील तुम्हाला. तुमच्या मागणीप्रमाणे तुम्ही म्हणताल त्या ठिकाणी दिलं जाणार नाही. योग्य ज्या असतील त्या जागा,
बरोबर आहे.
योग्य जागाच म्हणतोय ते तुम्हाला वाटलं.
योग्य जागा तुम्ही म्हणताय त्या जर योग्य असतील तर आम्ही त्या पण देऊया, पण तुम्ही म्हणताय त्याच सगळ्या मिळणार नाही.
हो, ठीक आहे.
नाही नाही, बरोबर आहे, ठीक
अशा पद्धतीने
अर्धा तुम्ही भाजीवाल्यांसाठी पण विचार करा, अर्धा कटलरीवाल्यांसाठी पण करा.
आहे.
आता सीझन आहे, आता काय ते एकाच ठिकाणी सर्व मिळाले की सगळे की ते 50 जणांबरोबर बोलू शकत नाही, तर त्याच्यासाठी आम्ही 5 जणी आतमध्ये गेलो होतो.
ठीक.
आपला सगळा विषय मांडलेला आहे. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की जे कटलरीवाल्यांसाठी जी दुकान आहे तर त्यांच्यासाठी एक वेगळं एक प्रॉपर ठिकाण आणि पानगल्लीतल्या भाजीवाल्यांसाठी जे दुकानात बसतात त्यांना बसून देणार, पण जे गटराच्या पुढे येऊन जे धंदा करतात किंवा काय तर त्यांना ते करून देणार नाहीये. तर त्यासाठी ते म्हणाले आम्ही एखादी त्यांना प्रॉपर एक जागा देतो. ते आज पाहणी जागेची करायला जाणार आहेत. आम्ही जागेचं नाव सुचवलेलं आहे. भाजी मार्केटच्या इथे खाली जी आता जी रिकामी जागा आहे ती आम्ही जागा त्यांना सुचवली. त्यांना सांगितलेलं पार्किंग मागच्या साईडला करतील लोक, भाजी घेणारी येणार आहेत ती, म्हणजे तिथे जागेचा अडचण होणार नाही आणि पुढे भाजी घ्यायला येतील, असं आम्ही त्यांना एक पर्याय त्यांना सांगितलेला आहे. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की आज आम्ही आमची माणसं नेतो, पाहणी करतो, मी माझा नंबर देऊन जाते. ते माझ्याजवळ त्यांनी कॉन्टॅक्ट केलं की आपण तिथे जाऊन उद्या ते जेवढी जागा देतील आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे ते जागा देतील, पण त्या जागेच्या पुढे येऊन कुणी यायचं नाहीये असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ते उद्या गेले की आपल्याला फोन करतील, आपण तिथे येऊन जागा जाऊन बघू शकतो.
आणि ते एवढं पण म्हणतायत की हे करण्याची गरज पण नव्हती. परवा एक ST गेली गटारात, तिथं ST स्टँडवरनं भोगाळ्यावरती, बरोबर आहे. आणि ते काय म्हणतात, तुम्ही जिथे लावताय ना, जिथे लावताय की नाही तिथे जसं आहे तसं लावा, पण तुम्ही 2 कॅरेट पुढे येऊन लावताय आणखी, मग लोकांचंच उद्या नुकसान झालं. परवा एक बाई मेली, त्याची केस ह्याला गेली पोलीस स्टेशनला. तर पुन्हा जर परत जर काय असं घडलं तर मला पोलीस स्टेशनला बोलवल्यानंतर तुम्ही काय करताय? मग म्हणले मी आज जेलमध्ये जाऊ का, असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, ओके.
त्यांनी तुमची सगळ्यांची बाजू सांगितली आहे आणि त्या अनुषंगाने लोकांना अतिक्रमण आपल्या वाहतुकीला कुठली अडचण येणार नाही अशा पद्धतीने नगरपालिकेकडे ज्या जागा उपलब्ध आहेत त्या आम्ही आज पाहणी करतो आणि वाटलंच तर उद्या तुम्हाला दाखवतो. त्या ठिकाणी कुणालाही अडचण होणार नाही अशा पद्धतीने तुम्ही व्यवसाय करत असताल तर तुमचे व्यवसाय तोडून तुम्हाला व्यवसायापासून किंवा रोजगारापासून वंचित ठेवण्यामध्ये आमचा कुठलाही हेतू नाही आहे. फक्त एकच आहे की तुम्ही व्यवसाय करत असताना आज तुम्ही मोठ्या संख्येने आलाय, पण तुम्ही याची देखील जाणीव ठेवायला पाहिजे होती याच्या आधी की तुम्ही व्यवसाय करत असताना निम्मे रस्त्याच्या मध्ये लावल्यानंतर लोकांनी जायचं कसं, यायचं कसं आणि त्याच्यात एखादा अपघात चुकून झाला होऊ नये त्याची जबाबदारी ही आमच्यावर येते. म्हणून आम्हाला नाईलाज असतो ही कटू भूमिका घ्यावी लागली. याच्यामध्ये मान्य आहे की तुमचं कोणाचं नुकसान झालेलं असू शकतं, एक दोन दिवस तुमचे व्यवसाय बंद आहेत हे आम्हाला कबूल आहे, पण त्याच्यामध्ये देखील सगळ्यांना म्हणजे जनतेला पण आज बघा उद्यापासून शिमग्याचा सण चालू होतो, रमजानचा सण चालू होतो, देशातून विदेशातून आणि मुंबईतून आपली सगळी चाकरमानी या शिमग्यासाठी गावाकडे येत असतात आणि ते प्रत्येक वेळेस आले की हेच म्हणले जाते की बघा इथं तर पाय ठेवायला बी जागा नाही, एवढं अतिक्रमण झालं, नगरपालिका काय झोपा काढते का, अशा पद्धतीच्या कमेंट्स आम्हाला येत असतात. सोबतच तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की त्याच दिवशी नेमकी आपण ज्या दिवशी ही मोहीम चालू केली होती त्या दिवशी बस स्टँडच्या पुढे एक बस ब्रेक फेल होऊन एका हॉटेलमध्ये घुसता घुसता वाचली. आपलं सगळ्यांचं नशीब चांगलं होतं की त्या दिवशी कुठलाही हानी झाली नाही. एखाद्याच्या जीवानिशी तुमचा व्यवसाय झाला पाहिजे, तुम्हालाही दोन पैसे त्यातून मिळाले पाहिजेत, ही भूमिका योग्य असली. तथापि हे होत असताना जर एखादा तुमच्या चुकीमुळे किंवा आमच्या चुकीमुळे कोणाच्या चुकीने एखाद्याचा जीव जाणार असेल तर ही खूप वाईट गोष्ट असेल. पैसे कमवण्यापेक्षा माणसाचा जीव खूप महत्त्वाचा हे कायम लक्षात असू द्या. तेव्हा यापुढे तुमचं जर नगरपालिकेला सहकार्य असेल तर आम्ही तुम्हाला मदत करू, अन्यथा आमच्याकडून मदतीची अपेक्षा ठेवू नका. आणि आज जसं मी तुमच्या प्रतिनिधीचा 5 जणी ज्या आल्या होत्या त्यांना सांगितलेलं आहे की आम्ही आज जागा फायनल करून घेतो. तुम्ही म्हणताल ती जागा तुम्हाला मिळणार नाही, जी योग्य असेल, जी तुम्हालाही व्यवसाय करून ऐका, हे हक्काचं, हे कोणाचा हक्क नाही आहे की तुम्हाला इथंच पाहिजे म्हणून तिथे दिली जाईल. तुम्ही समजून घ्या की आम्ही तसं नियमाने तुम्हाला तिथे जागा देणं किंवा कुठेतरी अनधिकृत ठिकाणी बसवणं अपेक्षित नाही आहे. पण आज तुम्ही सगळ्यांनी सांगितले की शिमग्याचा सण होता, आम्ही सगळ्यांनी माल भरलेला आहे, आमचं मालाचं नुकसान होईल. या माणुसकीच्या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला ज्या योग्य त्या जागा आहेत त्या तुम्हाला दाखवतो. तुम्ही तिथं शांततेनं आणि कोणालाही वाहतुकीला अडथळा होणार नाही आणि कुठलाही पद्धतीचे असे किस्से आपल्याकडे हे पण आलेले आहेत की तुम्ही एकतर अतिक्रमण करून दुकानं टाकतात आणि त्यातली त्यात पुन्हा जागेवरून वाद खेळत बसतात. म्हणजे तुम्ही वाहतुकीला अडथळा आणतात, कायदा सुव्यवस्था बिघडवतात, अशा गोष्टी कुठल्याही खपवून घेतल्या जाणार नाहीत. शांततेनं वाहतुकीला अडथळा न होता जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर सुटेबल असलेल्या जागा आम्ही तुम्हाला देऊ.
साहेब, रहदारीच्या ठिकाणी त्या जागा असाव्या.